श्री क्षेत्र खडकुली या ठिकाणी गोविंदावर कपाट पडणे या स्थानावर मी आलेलो आहे आणि इथे सध्या थोडंसं स्मरण केलेलं आहे आणि एकूण हा साईडचा परिसर जो आहे कसा आहे तो आपण पाहूया.
काय
गोविंदावर कपाट पडणे जे काही स्थान आहे या स्थानावर सध्या आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक गुरुवर्य सद्भक्त या ठिकाणी आलेले आहेत. श्री क्षेत्र खडकुली येथील स्थानावरती आम्ही आहोत आणि जे काही नाथसागर आहे, जायकवाडी धरण आहे, तेथील लाटा सध्या वाहायला लागलेले दिसत आहेत. जे मूळ स्थान आहे गोविंदावर कपाट पडणे जे काही स्थान आहे ते आपण सध्या पाहत आहोत आणि या ठिकाणी हे सगळं पडलेलं आहे आताही आणि मूळ जे काही स्थान आहे इथे खाली आपल्याला दिसत आहे.
दिसते आहे की नाही?
हो हो, सध्या दिसतात. आता गोविंदावर कपाट पडणे या स्थानावर आलेलो आहोत. अनेक सद्भक्त या ठिकाणी आलेले आहेत. दादा, आपण कुठून आलात?
धाराशिव.
धाराशिव. आणि कसे आला तुम्ही?
आम्ही आमच्या कारने आलो.
कारने आले. किती अंतर आले तुम्ही?
270 किलोमीटर अंतर आहे इथपर्यंत.
आणि मनात काय भाव होता तुमचा?
फक्त कसंही करून आज दर्शन झालं पाहिजे. ते ते ईश्वराने बरोबर घडवलेलं आहे. मार्ग कुठं काय अडचणी आल्या नाही, त्या जिथं अडचणी आल्या तिथल्या आपोआप दूर झाल्या, जेणेकरून त्या मांडव्यापर्यंत कसलीच अडचण आली नाही. तिथं आली तर तिथं लगेच त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ईश्वराने सोडवली आणि इथपर्यंत दर्शनाला आणलं.
दर्शन करून कसं वाटलं आज?
म्हणजे तो एक अद्वितीय आनंद आहे, तो जो आपण शब्दात सांगू शकत नाही.
किती सुंदर फुलं आहेत खडकुलीच्या परिसरामध्ये, नयन रम्य असं हे फुलं सध्या आपल्याला या परिसरात दिसतात.
तरह तरह के तुमने फूल बनाए, तरह तरह के तुमने फूल बनाए, ये रंग कहाँ से लाया है, ये रंग कहाँ से लाया है, प्रभु कैसा खेल रचाया है, पर मेरे समझ में न आया है, प्रभु कैसा खेल रचाया है, पर मेरे समझ में न आया है। तरह तरह के तुमने फूल बनाए, तरह तरह के तुमने फूल बनाए, ये रंग कहाँ से लाया है, ये रंग कहाँ से लाया है, पर मेरे समझ में न आया है, पर मेरी समझ में न आया है, प्रभु कैसा खेल रचाया है, प्रभु कैसा खेल रचाया है, पर मेरी समझ में न आया है, पर मेरी समझ में न आया है.
खडकुली या परिसरामध्ये आपल्याला स्थान तर दिसतात, पण अतिशय हिरवगार असं सध्या हे गवत वाढलेलं आपल्याला दिसतंय. अनेक छोटी छोटी फुलांची झाडं आहेत आणि निसर्गरम्य असा एक सुंदर परिसर या खडकुलीच्या परिसरामध्ये आपल्याला सध्या दिसत आहे.
चक्रधर स्वामी की जय. खडकुली जाता देवा कृपा सुजावी देवा, नित्य घडो सेवा. कृपा सुजावी देवा, नित्य घडो सेवा. श्री चक्रधरा
श्री क्षेत्र खडकुली या ठिकाणी 17 जून 2024 रोजी आम्ही सर्व सद्भक्तांसह बाबांच्या सह या ठिकाणी आलेलो आहे आणि आता आपण सध्या दर्शन करत आहोत, स्थानवंदन करत आहोत आणि एक छोटस भजन आपण श्रवण करूया.
खडकुली स्थाना जाता देवा, सुख वाटे जीवा.
या साईडला जायकवाडीचं बॅकवॉटर,
कृपा सुजावी देवा, नित्य घडो सेवा.
पलीकडे आपल्याला मंदिर दिसत आहे अति भव्य. वेगवेगळ्या ठिकाणाहून महंत तपस्विनी या ठिकाणी आलेले आहेत.
खडकुली स्थाना जाता देवा, सुख वाटे जीवा.
या ठिकाणी दुःख करतायत.
कृपा सुजावी देवा, नित्य घडो सेवा.
या ठिकाणी अनेक सद्भक्त सध्या आलेले आहेत.
नाथा धरीन तुमचे श्री चरण, श्री चक्रधरा दीनानाथा, धरीन तुमचे श्री चरण.
या जून मध्ये आम्ही आलेलो आहोत. एक आगळा वेगळा आनंद आहे.
श्री चक्रधरा दीनानाथा, धरीन तुमचे श्री चरण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की जय. फोटोवाले इकडे या, या साईडला.
काय काय
हा, खूप मोठा कचरा या ठिकाणी आहे. इकडे नाही, या साईड नाही असं. हा, आणि ही एकटा करू शकत नाहीये. ते सफाईचंही कार्य आपण सर्व मिळून जर केलं तर एक स्वच्छतेचा एक चांगला उपक्रम आपल्याकडे निर्माण होईल. सर्व सद्भक्तांनो, या परिसरामध्ये अतिशय सुंदर परिस्थिती आहे, फुलं झाडे आहेत, पण आपणच ते खराब करतो. खडकुली या स्थानावर आहोत आणि या ठिकाणी बाबा एक सुंदर असं भजन म्हणून दाखवत आहेत. गोविंदावर कपाट पडणे या स्थानावरती आपण आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। आओ सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। ओ बाईसा जैसा हमारा प्रेम बढ़ा दो, श्री नागदेव जैसा अधिकार बना दो। ओ बाईसा जैसा हमारा प्रेम बढ़ा दो, श्री नागदेव जैसा अधिकार बना दो। ये हम बाती न जोड़े अधिकार, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। उत्तर पंथ जाने का फैसला सुनाया, सभी भक्तों का जी घबराया हो, सभी भक्तों का जी घबराया। उत्तरा पंथ जाने का फैसला सुनाया, सभी भक्तों का जी घबराया हो, सभी भक्तों का जी घबराया। ऐसा लगा जैसे निकल गए सबके प्राण, ऐसा लगा जैसे निकल गए सबके प्राण। सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। दे दो प्रभु जी दे दो, हमें दे दो सन्निधान। सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण, सिमरन करते करते निकल जाए मेरे प्राण। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय।
खूपच सुंदर.